नमस्कार सर्वांना, आपल्या सर्वांचं स्वागत आहे टेस्टी रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांबारची रेसिपी. तर चला तर पाहूया सांबारसाठी लागणारं साहित्य काय काय आहे. मी इथे हा सांबार जो बनवणार आहे तो मी साधारण चार लोकांसाठी बनवणार आहे. तर चार लोकांसाठी आपल्याला एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, थोडं गंगाफळ घेतलं आहे, नंतर एक एक आपण शेवगाची शेंग कापून घेतली आहे, अर्धा भोप दुधी भोपळा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे कापून आणि एक वांगं कापून घेतलं आहे. नंतर आपण पाहणार आहोत त्याच्यासाठी मसाला काय काय लागणार आहे आपल्याला. तर मी इथे कढीपत्ता घेतला आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, लाल मिरच्या घेतल्या आहे तीन, थोडी चिंच घेतली आहे, थोडा गूळ गुळाचा खडा घेतला आहे, हळद, जिरं, मोहरी फोडणीसाठी आणि इथे माझ्याकडे हा सांबार मसाला आहे. चला तर पाहूया रेसिपी कशी करायची आहे. सर्वप्रथम मी कुकरमध्ये ही डाळ छान धुवून हिच्यात टाकणार आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे मी ही डाळ छान स्वच्छ धुवून घेतली आहे. आता मी त्याच्यामध्ये हे जे आपण भोपळा घेतला आहे तो भोपळा टाकणार आहे, नंतर हे शेवगाच्या शेंगा टाकणार आहे, नंतर हा दुधी भोपळा कापून घेतला आहे तो टाकणार आहे, टोमॅटो ॲड करणार आहे आणि सर्वात शेवटी आपण जे वांगं घेतलं आहे ते ॲड करणार आहोत. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये साधारण जेवढी आपण वाटी डाळ घेतली होती तेवढ्या चार वाट्या पाणी आपण याच्यात ॲड करणार आहोत आणि कुकर आपण शिजवायसाठी गॅसवर ठेवणार आहोत. मी आता याच्यात पाणी टाकून घेतलं आहे. आता मी ह्याच्यात थोडी हळद टाकणार आहे आणि नंतर मग मी कुकर बंद करून गॅसवर ठेवायसाठी. कुकरमध्ये शिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता माझं हे छान डाळ आणि सर्व भाज्या छान शिजलेल्या आहेत. चला तर आपण आता याला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. आता मी फोडणीसाठी एक मीडियम साईजचा कांदा इथे कापून घेतला आहे आणि ज्या आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्या इथे मी ठेचून घेतल्या आहे. आता मी कढईमध्ये तेल ठेवते आहे. तुम्ही पाहू शकता आता मी कढईमध्ये साधारण दोन पड्या इथे तेल घेतलेलं आहे. ते मी छान गरम करून घेणार आहे आणि गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घालणार आहोत.
लसूण टाकून घेणार आहोत. लसूण लसूण छान झाल्यावर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता इथे आपला कांदा छान ब्राऊन झाला आहे. आता मी त्याच्यात ह्या ज्या तीन लाल मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकणार आहे. त्याचबरोबर चिंच घालणार आहे. आता आपण ह्यात थोडी हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याचा तिखट आणि जो आपला सांब आपल्याकडे आहे सांबार मसाला त्या तो एक चमचा घालणार आहोत. आणि तिखट पण मी इथे एक चमचा टाकणार आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही दोन चमचे पण ॲड करू शकता. आता हे आपलं फोडणीचं मिश्रण तयार आहे. आता आपण ह्या ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहे कुकरमध्ये त्या याच्यात टाकून घेणार आहोत. आता आपण ते सर्व मिश्रण टाकल्यानंतर आपण याच्यात जो छोटासा गुळाचा खडा घेतला होता तो आपण याच्यात ॲड करणार आहोत. आणि सर्वात शेवटी आपण त्याच्यात मीठ चवीप्रमाणे टाकून घेणार आहोत. आणि नंतर मीठ टाकल्यानंतर आपण याला एक छान उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आता आपल्या सांबारला छान उकळी आली आहे. आता आपला सांबार रेडी आहे सर्व करण्यासाठी. चला तर मग या सर्वांनी गरम गरम सांबार आणि याच्यासोबत मी भात करणार आहे खायला या सर्वांनी. Thank you all. Recipe आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.